नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजची तारीख आहे सत्तावीस हां सत्तावीस जून आहे आजची तारीख आणि यांचा वाढदिवस आहे आज आणि त्याच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवते मी. त्यांचं ऑफिस आहे, मंथ एंडिंग पण आहे. तर रात्री बनवायचं होतं पण म्हटलं रात्री पण ते खूप उशीर येतील, त्याच्यामुळे आता सकाळी सकाळी थोडंफार बनवते, आणखी रात्री पण काहीतरी बनवेल. तर चला मग व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत. तर आजच्या टिफिनमध्ये मस्त असा पुरणपोळीचा बेत होता आणि छानपैकी लवकर उठून त्यांच्यासाठी ना पुरणपोळी बनवलेली होती मी. कसं म्हटलं आज वाढदिवस आहे आणि संध्याकाळी म्हणजे रात्री पण ते उशिरा येतील खूप, म महिना अखेर असल्यामुळे साधारण त्यांना नऊ साडेनऊ असे होऊन जातात आणि मग तेव्हा काय खातील असं म्हणून मग तेव्हा पण म्हणजे वेगळं बनवेल मी. तेव्हा खरं तर मी मस्तपैकी कांदा भजी वगैरे असं बनवलं होतं, पण मग आता दिवसा मस्त पुरणपोळी मी आज बनवलेली होती. आणि पुरणपोळीचं तुम्ही बघितलं करताना मी बाकीजण आपण आलू पराठा करतो तसे करतात ना, तर अशी सांद्रीसारखी पण आपण करू शकतो. जसं सांद्री भरतो ना आपण तशी. जेव्हा आपण अशी सांद्रीसारखी पुरणपोळी भरतो ना तर त्याच्या कडा असतात ना, त्या उघड्या कडा असतात त्या कोपऱ्यावर येऊन जातात साईडला आणि त्याच्यामुळे अगदी मध्यभागी जे आपण का हे करतो ना, म्हणजे तोंड बंद करतो आपण पुरीचं, तर ते मध्यभागी नाही येत, आजूबाजूला बाहेरून कुठून तरी येतं आणि त्याच्यामुळे पूर्ण पोळी छान फुगते आणि मस्त होते. तर अशा आज मस्त पुरणपोळ्या मी आज बनवलेल्या आहेत आणि साईडला मग सगळं आपण पुरणपोळीचा जो स्वयंपाक असतो ना तो पण बनवलेला आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ढोकळे शेअर केले होते, झटपट ढोकळे कसे बनवायचे, तर त्याचं प्रमाण तुम्ही खूप जणांनी विचारलेलं आहे, तर ते पण मी तुम्हाला सांगते व्हिडिओमध्ये पुढे. हॅलो, कसं झालं किरूज?
छान झालं.
तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला मग. काल आपण खिरूज बनवलं होतं ते खात होते ते, कारण शिळं पण छान लागतं ते. आणि आता इकडून वरतून पप्पांचा त्यांचा नमस्कार करून आलेत, आज वाढदिवस आहे ना त्यांचा, तर ऑफिसला जाण्याआधी म्हणजे असं आहे, देखावा नाही बरं का मुळीच. प्रत्येक सण असेल, काही असेल, कुठलं पण ओकेजन असेल, वाढदिवस असेल मुलांचा कुणाचा, सगळ्यांना आधी मोठ्यांचा नमस्कार करण्याचं असं म्हणजे आहे आमच्या घरामध्ये पद्धत. तर ऑफिसला जाण्याच्या आधी म्हटलं चला औक्षण करून घेते आणि टिळा लावून वाळून घेते, कारण आपली संस्कृती तीच आहे.
केक कटिंग वगैरे ह्यानंतरच्या गोष्टी. आधी आपलं मस्तपैकी टिळा लावून देवाची पूजा करून मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्याकडे वाढदिवस साजरा करत असतात. आणि आज हे ना पार्लरमध्ये खूप मोठे असे केस होते त्या दिदीचे, तेवढे केस तिने कापले. आणि म्हणजे खूप मला कापायला पण वेगळं वाटत होतं की म्हटलं बाई किती सुंदर केस आहेत आणि कशाला कापताय. पण मग ती म्हटली आता कंटाळा आलाय म्हणे मला, मस्त छोटे केस राहू द्यायचं. पण हे असंच असतं बरं का, ज्यांना वाढते केस नसतात, मोठे केस नसतात, त्यांना असं वाटतं आम्ही काहीतरी लावावं, तेल लावून हे लावून ते लावून मस्त केस वाढवावे, मोठे करावे. आणि ज्यांचे मोठे केस वाढतात नॅचरली त्यांना असं वाटतं की मी कमी करावे आणि कंटाळून जातात ते. आणि महिना अखेर असल्यामुळे ना हे खूप उशीर आले, त्याच्यामुळे आम्ही काही केक वगैरे पण आणला नाही आणि वाढदिवस सेलिब्रेशन असं काही स्पेशल असं काही केलं नाही. आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे पुढचा. थांबा ना, थांबा थांबा थांबा. ह्या ह्या सगळ्या कुंड्या ज्या आहेत ना आपल्या इकडं, ज्या पण आहेत सगळ्या आता तुम्हाला दिसत आहेत पा, बाकीच्या तिकडे आहेत गाडीच्या पलीकडे, बाकीच्या इथे आहेत. मनी प्लांट राहू द्यावा लागेल ना, मस्त चढला आहे तो वरती.
त्याला राहू दे, थोडं इकडे करून घेतो.
हां, आणि बा हे गेटचं काम पण आता जवळजवळ झालेलं आहे बरंचसं. हे विटा निघालं आहे त्या भिंतीमधून पा. आणि हे पा, हे पूर्ण जे कुंड्या आहेत ना त्या मागच्या दारी न्यायच्या आहे आपल्याला आता. चला खाली पा किती घाण झालेली सगळी. हे स्टँड पण न्यावे लागतील का हो? हे स्टँड
नेक्स्ट टाइम सर चप्पल घालून घेतो.
त्या हाताने नका उचल जा.
डायरेक्ट वर धर ना असं बुचड्यासारखं.
आजा आजा. सध्याला सगळे आणून आणून ठेवतो आम्ही इथं, नंतर मग व्यवस्थित ठेवू कुठे ठेवायचे.
हम्म.
या पामचे दोन पाम करता येतील का?
मग करतो तर.
मग श्यामला देऊन देतो.
हा.
चलो जी. आणि पुढचं गेटचं काम चालू असल्यामुळे पुढचं कंपाऊंडमध्ये पण खूप पसारा आणि घाण झालेलं आहे. आणि ह्या पुढच्या कुंड्या सगळ्या मी मागच्या दारी आणलेल्या आहे ना, एवढी गर्दी झालेली ना, जे आमचं छान असं गार्डन वाटत होतं ना आधी, तिथं बसावं वाटत होतं, चहा पी वाटत होतं, ते सगळं गचगच झालेलं आहे आता. तर बघते आता आधी जे महत्त्वाचे कामं आहेत ते करते, घरातले पसारा आणि या कुंड्या अर्जंट ठेवायचे कारण पुढचं पण काहीतरी काम आहे, ते सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आणि इथली जागा रिकामी करायची आहे आणि जायचं पण आहे, आज आम्हाला निघायचं आहे आणि पार्लरमध्ये पण क्लायंट्स येणार आहेत माझ्याकडे, त्याच्यामुळे खूप धावपळ आहे.
ढोकळ्यांचं प्रमाण तुम्ही विचारलं होतं तर दोन किलो हरभरा डाळीसाठीचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. त्याच्यासाठी शंभर ग्रॅम टाटा सोडा घ्यायचा आहे, शंभर ग्रॅम तुम्ही मीठ घ्यायचं आहे, शंभर ग्रॅम लिंबू पावडर घ्यायचं आहे आणि पाचशे ग्रॅम म्हणजे जवळजवळ अर्धा किलो साखर घ्यायची तुम्ही. म्हणजे काही जण विचारत होते ना, सांगत होते की वरतून साखर टाका, तर वरतून साखर टाकायचं काही काम राहत नाही. आणि त्याच्यानंतर पण थोडंसं आपण चाखून बघायचं, वाटलं तर एखादा इन्ग्रेडियंट्स कमी झाला तुमच्या चवीनुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता आहे ना आपल्या मागच्या दारचा लुक बदलणार आहे डायरेक्ट, है ना, एकदम भारी करून टाकू आपण.
हम्म.
चला आता सगळ्या कुंड्या आणते मी, मग बोलते. हे पहा असं आता सगळ्या कुंड्या ॲडजस्ट करायचं चालू आहे. जे पाम होते ना, पामच्या कुंड्या पहा इथं ठेवल्या सगळ्या, एक ही दोन, इकडं दोन होऊन गेल्या, म्हणजे दाटीदुटी झालेली सध्या. आता नंतर करू आणखीन. हे बाकीच्या इथं ठेवलेलं आहे पहा ह्या चार कुंड्या अजून चालू आहे त्यांचं ठेवायचं. मावून गेल्या पण तरी बऱ्यापैकी. हां, पण मग नीट ठेवावं लागतील ते, असं गचगच वाटतंय.
नीट ठेवावं लागेल. पेरू दाखव बरं ते. खाली पड.
पेरू पेरू खूप पाऊस पडल्यामुळे खाली पा असं नुकसान झालं आहे आमचं शेतकऱ्याचं. किती होत असेल का?
हम्म.
हां
खरं त्यांनी पाडल्या पण नाही.
नाही हो, पावसामुळे पडले ते हे पा. आणि इतके आलेले आहेत आणखीन आता.
खराब आहे ते, आळ्या पाण्या काय तोडूच टाकून तोडायचे का? तोडायचे आहे.
हां तर हे पा पेरू आलेले आहेत आपल्या इथं. हां थोडा दाखव,
मग काय काय
ते मुंग्या लागून जातात त्याला खूप चावता बरं ते. मला मागच्या वेळेला एकदम जोरात चावली होती. तोडून घ्या ना आपण, नका झालेलं नाही. ओ मुंग्या मुंग्या काढा त्या. वरती बघ एवढा आहे.
हा का?
हां बघा तो.
तोडू का हे?
अरे
पिकलेलेच होते हे.
हां हां दाखवा. ओहो थांबा थांबा थांबा, तुमच्या चेहरा नाही आला. हां भारी, खरी कमाई. हां
हम्म.
अजून आहेत का?
एक आहे छोटासा हरवतो.
राहू देतो नंतरसाठी. हे पण डाळिंब
हे बघ, इथं तुला फुल आलं.
दाखवा. फुटबॉल लिली नाही? वा, हे पा फुटबॉल लिली मागच्या वेळेला पण आलं होतं, पण मी तुमच्यासोबत शेअरच केलं नाही ते व्हिडिओमध्ये, असं झालं. आणि दर वेळेला फक्त कोणत्या महिन्यात येते हो ही? एप्रिल का?
येस, मे फ्लॉवर म्हणतात त्याला.
मे फ्लावर.
लेट होऊन
असं एक एप्रिल फा एप्रिल फुल पण होतं ना आपल्याकडे, एप्रिल महिन्यात येणार.
शिवकमल.
हे पाय, माठामध्ये सगळं ओल्या कचऱ्याचं खत आहे. कोणी पाडलं असेल हे?
ते खरं त्यांनी भांडणं करण्यात पाडले सकाळी ना, ते भांडणं करत.
हम्म. ही केळी आहे आणि तिच्यावर पहा कसे दवबिंदू आलेत मस्त. हे पहा, आता छान स्वच्छ धुतले पेरू आणि एवढे पेरू निघाले आपल्या गार्डनमध्ये आज. घ्या. दाखवा तुमचा एक थंबनेलला फोटो घेते मी. तुमच्या गार्डनची कमाई आहे ना. चला. गोड आहे का?
गोड एकदम.
तर मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडत असतील ना व्हिडिओ तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा, कमेंटसुद्धा करत जा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. बाय.